नमस्कार विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरतीसाठी एस सी कास्टसाठी लागणारे डॉक्युमेंट जे आपण आता तुम्हाला सांगतो मी एस सी कास्टसाठी जे मुलगा किंवा जी मुलगी पोलीस भरती करते त्यांच्यासाठी पहिले डॉक्युमेंटचं लक्षात ठेवा यादी तुम्ही की दहावी बारावी मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट हे तुम्हाला लागेल त्याच्यानंतर तुमचा शाळा सोडल्याचा दाखला तो लागेल तो जर कॉलेजला कुठं तुमचा ऍडमिशन असेल तर तिकडून बॉन्डफाईड लागेल त्याच्यानंतर तुम्हाला लागेल आधार कार्ड तुमचं क्लिअर पाहिजे त्याच्यावरचे नावं वगैरे व्यवस्थित बघून घ्यायचं आधार कार्ड लागेल त्याच्यानंतर तुम्हाला लागेल कास्ट सर्टिफिकेट कास्ट सर्टिफिकेट बघायचं नॉन एस एसटीला लागत नाही कास्ट सर्टिफिकेट ठेवायचं ते तुम्हाला लागेल त्याच्यानंतर तुम्हाला लागेल डोमसाईल नॅशनलिटी ते दोन कागदपत्र तुम्ही व्यवस्थित ठेवायचे त्याच्यानंतर तुम्हाला एम एस सी आय टी आणि भरपूर मुलांचा की का, एम एस सी आय टीचं काय करायचं आणि एम एस सी आय टी कास्ट व्हॅलिडिटी हे तुम्ही झाल्यावरती पण करू शकता या दोन दु, डॉक्युमेंटचं दु, काही टेन्शन नाही घ्यायचं त्याच्यानंतर ड्रायविंग लायसन्स असेल तुमच्याकडं तरी चालेल कारण तुम्हाला एक तो चालकचा तो, तो एक फॉर्म भरता येईल पोलीस भरतीबद्दल अधिक माहितीसाठी आपल्या अकाउंटला फॉलो करा थँक्यू